कुठल्याही परिस्थितीत कुठलेही मतभेद होणार नाहीत.
वंचित
आम्ही प्रागतिक आघाडीच्या वतीनं मी या बैठकीला बसतो. प्रागतिक आघाडीच्या वतीनं शेतकरी संघटनेचे आमचे नेत्र, माझे मित्र राजू शेट्टी हे सुद्धा आज आले होते. त्यांची माझी बैठक झालेली आहे आणि त्यांची मागणी मी त्या ठिकाणी प्रामुख्यानं केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून राजू शेट्टींचं जवळजवळ उमेदवारी महाविकास आघाडीमार्फत.
राजू शेट्टी कधी असणार बैठकीला हजर? म्हणजे 2 फेब्रुवारीला ते सुद्धा असणार, कारण आजची बैठक तुम्ही म्हणताय की तुमच्या दोघांमध्ये झाली.
मी प्रागतिक आघाडीचा एक प्रमुख आहे आणि त्यामुळे आमच्या आघाडीतर्फे पहिल्यांदाच ठरवलेलं आहे. आम्ही 2 जागा त्या ठिकाणी प्रामुख्यानं मागितल्या होत्या आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं या 2 जागा मागताना आम्ही पहिला हक्क राजू शेट्टींना दिला आणि दुसरा आम्ही आमचे मित्र हितेंद्र ठाकूर यांना दिला होता. हितेंद्र ठाकूर यांची अजून मानसिकता दिसत नाही आहे आणि त्यामुळे माझं त्यांचं बोलणं झालेलं नाही. मी आता उद्या परवा त्यांच्याशी नक्की बोलणार आहे आणि त्याच्यावर चर्चा होईल. पण मला वाटतं जे आज चर्चा झालेली आहे, जे न्यूजला येते ते थोडं चुकीचं असं मला वाटतं. मी पण बाहेर बसलो होतो, म्हणजे काय असं नाही आहे, सगळे एक एक पक्षांना घेतलं होतं जेणेकरून त्यांना स्वतंत्र बोलावं एवढंच आहे, अशी कुठलीही चर्चा झाली नाही आहे.
बरं, अच्छा,
आणि त्याच्यावर जयंत पाटलांचं बोलणं आंबेडकरांबरोबर झालेलं आहे.
बरं सर, बच्चू कडू पण नाराज वाटतायत सरकारमध्ये, काही सांगू इच्छिता?
नाही, मला भेटले नाहीत बच्चू कडू.
दोन जागा तुम्ही म्हणताय, एक हातकणंगलेची आणि दुसरी कोणती जागा?
त्याने ती आम्ही हितेंद्र ठाकूरांची मागितली होती. आमचा जागेला आणखीन एक शेतकरी कामगार पक्षाचा आग्रह आहे की माळाची जागा आम्हाला द्यावी. तिथे पण आमची एक 2-1 लाख मतं आहेत, माडाची आहे, पण त्या पद्धतीची चर्चा.
माढा.
पण आम्ही आघाडीमध्ये कुठेही नाराजी होईल आज ही भूमिका प्रागतिक आघाडीची नसणार आहे.
बरं सर, किती जागा आपण जिंकून याल, किती विश्वास आहे?
2 तारखेच्या बैठकीला वरिष्ठ नेते उपस्थित असणार आहेत का, की याच नेत्यांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे?
मी का म्हणतो असा प्रश्न विचारू नका, किती येणार आणि काय आहे. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीच्या जागा आहेत ना, उद्या 45च्या 48च्या 28 जागा येणार आहेत म्हणून बोलणारे पण या देशामध्ये लोक आहेत, परंतु असं बोलणार नाही. पण सर्वाधिक जागा या इंडियाच्या या ठिकाणी येतील.
2 तारीखच्या बैठकीला राजू शेट्टी स्वतः उपस्थित.
आत्मविश्वास शिल्लक राहिला नाहीये, आत्मविश्वास शिल्लक राहिला नाही अशी टीका भाजप नेते करतायत, मुख्यमंत्री स्वतः करतायत.
आता तर बोला, त्यांचे नेहमीच बोलतात. आता त्याच्यामध्ये काय आहे आत्मविश्वास? निवडणुका आम्ही काय आत्ताच लढतो का? निवडणुका गेल्या खेपेला होते, बघेल. मग मी तुम्हाला तुमचा फोन नंबर घेतो आणि काउंटिंग झाल्यानंतर तुम्हाला सांगू. ही मतं आहेत ती थोडी थोडकी नाही. राष्ट्रवादी आणि डावे पक्ष आणि काँग्रेस एकत्र आली तर वेगळ्या तऱ्हेची परिस्थिती तयार होते. गेल्या खेपेला जी लाट झाली ती लाट नाही आहे. ते भ्रमनिराश त्यांचा होणार आहे. आणि 100% तुम्ही मला इथे बोलायला वेळ कमी आहे आणि मी इथे बोलणं बरोबर नाही आहे. मतदारसंघ गाईज आम्ही गेली 3 महिने हे मॉनिटरिंग करतोय, कोण कुठे नाराज होणार आहे, कोण नाही आहे, हे नाही आहे. पण जी आली बातमी असं तुम्ही म्हणता, मी बघितली नाही, मी डायरेक्ट खाली आलो. पण तिथे प्रत्येकाला मी पण बाहेर वेटिंगमध्येच बसलो होतो. सगळे CPM, CPI, Abu Azmi, म्हणजे समाजवादी पार्टी, प्रत्येकाला बोलवत होते. असं काही नाही आहे बोलवत नव्हते. आणि मला वाटतं मी जी चर्चा ऐकली, तिथे बघितली की अशी बातमी आज चालते, तर त्याच्यामध्ये त्यांना स्वतंत्र सूटमध्ये आतमध्ये त्या ठिकाणी बसवलं होतं. आम्ही विचारे, आम्ही गरीब लोक, आम्ही तिथं ठिकाणी खाली खुर्चीवर बसलो होतो.
राजू शेट्टी स्वतः 2 तारीखच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
नाही, गरज नाही आहे, राहतील. मला माहिती नाही त्यांचा कार्यक्रम. पण आज राजीव शेट्टींबरोबर माझी मिटिंग झाली.
कारण राजू शेट्टी स्वतः
माझ्या कार्यालयात ते आम्ही नेहमी बसतो. माझ्या व्यवसायाच्या कार्यालयात ते तिथे आले होते. आम्ही एकत्र भोजन केलं आणि गेलं आणि पूर्ण आत्मविश्वासपूर्वक राजू शेट्टी ही निवडणूक लढवत आहेत.
पण ते म्हणतात की महाविकास आघाडी सोबत मी नाहीये, कारण या आधीच्या ज्या प्रतिक्रिया होत्या आणि स्वतंत्र 6 जागा लढवणार ते आधी सुद्धा म्हणतात.
याआधी सांगितलं होतं त्यांनी.
निवडणुकीचे टॅक्टिस सगळ्यांना माहिती आहे. जागा घेताना जास्त मागायचे, सगळेच मागतात. फक्त मी पहिल्यापासून या ठिकाणी शांतपणे आणि कुठलंही अतिरेक न बोलता या निवडणुकीबाबत बोलतो आहे. मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो, राजू शेट्टी काही मागणार नाहीत किंवा काही होणार नाही. ते प्रागतिक आघाडीमध्ये आहेत आणि प्रगती नाही, आमची प्रागतिक आघाडी लेफ्ट फ्रंटची आहे आणि आम्ही महाविकास आघाडीत आहोत आणि आम्ही इंडियामध्ये पण आहोत.
महाविकास.
आणि आमचे त्यांचे जे ऑल इंडिया पक्ष आहेत त्याच्यामध्ये मला वाटत नाही की.